मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 16. दिल दीवाना बिन सजना के माने ना. त्याची समजावण्याची धडपड पाहून हसूही येत होतं अन लटका रागही. तोही हसत होताच गालात, तिचं हे हळूच लाजणं डोळ्यांसमोर आणत. काही क्षण दोघेही शांत. अजून काय बोलायचं पटकन काही सुचत नव्हतं, पण फोन कट करणंही मनाला पटत नव्हतं. आईबाबा कसे आहेत? काहीसं काळजीनेच त्याचं विचारणं. आईबाबा छान आहेत. आज थोडेसे जास्तच आनंदी आणि खुश वाटले. कदाचित आपण. अडखळली. राजीव, आठवडाभर वातावरण थोडंसं तणावपूर्णच होतं, आपल्या भांडणाचा परिणाम. पण पुन्हा तो विषय नको. हां, बेटी खुश तो आई बाबा भी खुश. Mom dad are also happy. हो, आपण सगळ्यांनाच टेन्शन दिलेलं ना, आज सगळेच खुश होते. समाधानाचा उसासा अन तिने डोळे मिटले क्षणभर. येस, तुम्ही सेलिब्रेट केलं विथ दाल ढोकली. सकाळचे तिचे गच्चीवरील डिनर प्लॅन्स त्याला आठवले. हसू लागला आणि त्याचा गोड विरोध आठवून तीही हसत होती. सो तुम्ही माझ्यासाठी दाल ढोकली बनवणारच का? मग आता काय करणार? तुमच्या लाडक्या लेकीनेच काम दिलंय, डॅडसाठी शिकून घे. आर्याच्या आवाजाची नक्कल. She is sweetheart. आर्याच्या आठवणीत प्रसन्न हसू. हे बरं आहे, ती स्वीटहार्ट आणि मी कोण? रागात नाक मुरडून घेतलंच. आप तो हमारी जान है. डोळे मिटत मिठीत सामावलेली ती आठवली आणि त्याचा मधाळ आवाज ऐकून हिचे डोळे विस्फारलेच. इश मेहराजी, बास हां, आजचा तुमचा गोड बोलण्याचा कोटा संपलेला आहे. लटक्या रागातच दटावले, पण त्याचे प्रेमळ शब्द मनावर कोरले गेलेच. जान. अरे अब हम अपनी बीवी से मीठे बातें नहीं करेंगे तो फिर किससे करेंगे? तुमच्या मीठी बातेने मलाच डायबिटीस होईल. Don't worry, I know all the medicines. अच्छा, आता CFO साहेब डॉक्टर पण बनणार का? हाँ, अब मरीज ही इतना प्यारा है तो उनके लिए हम डॉक्टर भी बन जाएंगे. गोडाचा ओव्हरडोसच झालेला आणि आता पुढे बोलणं अशक्यच. पुरे मेहराजी, झोपा आता. स्वतःशीच लाजत फोन कट. हॉटेलच्या बेडवर निवांत पहुडलेला तो अन सोफ्यावर उशी कुशीत घेऊन बसलेली ती.
Megha, next Saturday night आप हमारे पास होंगे. यही मीठी बातें हम आपके पास बैठकर करेंगे, आपके मेहंदी भरे हाथों में हमारा नाम ढूंढते हुए. राजीव, आमची झोप उडवून तुम्ही मात्र निवांत झोपणार. किती ते प्रेमळ बोलणं. कोणाचा विश्वासही बसायचा नाही की सतत सर्वांवर डाफरणारे राजीव हे असं मधाळ बोलू शकतात. माझं क्यूट रोमॅन्टिक भूत. राजीव, कधी भेटणार आपण? मंगळवारी, तेही ऑफिसमध्ये, म्हणजे भेटूनही न भेटल्यासारखंच. कुणाला सांगू नका बरं, पण मीही वाट पाहते शनिवारची. त्याच्या आठवणीत सोफ्यावरच उशी कुशीत घेऊन पहुडलेल्या तिच्यासोबत आज लता दिदींचे गोड स्वरही होतेच. दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना. मातीत माखलेले हात, कपड्यांवर मातकट डाग, समोर रचलेल्या 25-30 कुंड्या आणि बच्चे कंपनीच्या चेहऱ्यावर ती छोटी छोटी झाडं रोपण केल्याचा आनंद. हॅपी गार्डनिंग एकत्रच ओरडणं अन हा आनंद कॅमेऱ्यात टिपणारी रिधिमा. रविवार सकाळ, पावसाची सुट्टी, मेघाचा मुलांसोबत झाडं लावण्याचा प्लॅन. शंभू काकांना मदतही होईल अन सर्वच मुलांना बागकामाचा अनुभव, काहीतरी वेगळं, भन्नाट. मम्मीजींना सकाळीच फोन करून गार्डनिंग प्लॅनिंग कळवलेले आणि त्यांच्या आग्रहास्तव आर्या आणि अर्जुनला घेऊन मेघा मेहरा विलावर हजर. संडे ब्रेकफास्ट फॅमिलीसोबत. सर्वच होते एकत्र, फक्त जाणवत होती ती त्याची कमी. आणि मग पेटपूजेनंतर मिशन गार्डनिंग. शंभू काकांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आर्या, जिया, काव्या, अर्जुन सोबत मेघा आणि कबीरही. मला स्टडी आहे सांगत आढेवेढे घेणाऱ्या त्याला आर्याने खेचून बागेत आणलेच. अरे, समर वेकेशनमध्ये कोण स्टडी करतं का? मी तर स्कूल डेजमध्ये पण करत नाही. चल रे, मस्त झाडं लावायची, गार्डनिंग करायचं. एन्व्हायरमेंटबद्दल वाचतोस ना? किती पोल्युशन वाढलंय माहिती आहे ना? आर्या, मी येतो, हळुवारपणे तिला सांगत तिच्या मराठी बुलेट ट्रेनला ब्रेक.
आज प्रथमच कबीरच्या हातून आयपॅड सुटला अन तोही बागेत रमला. दगड विटकरीचे तुकडे, शेणखत मातीचे थर रचत एक एक झाड लावणं बच्चे कंपनीसाठी एक निराळाच अनुभव. मऊ मातीत खेळण्याची मजा, एकमेकांच्या गालावर नाकावर उमटवलेले मातीचे ठिपके, हसत खेळत बागकाम. शंभू काकाही खुश. आज त्यांच्या मदतीला 6 जणांचे 12 हात. मुलांना झाडांची माहिती देत ते मेघाकडे कौतुकाने पाहत होते. ये बहुरानी सबसे अलग है. आज पहली बार बाग में काम करते हुए बड़ा मजा आया. रोज मैं अकेला ही रहता हूँ, आज सारे बच्चे साथ. झाडं लावून तयार कुंड्या पोर्चच्या आत कडेने मांडून ठेवल्या. 2 दिवस इथेच झाडांना छान रुजू द्यायचं, नंतर बाल्कनीत रचूया हे सर्वानुमते ठरलं. मम्मा, आपण एव्हरी संडे गार्डनिंग करायचं, मज्जा येते. जियाचा उत्साही निर्णय. येस मम्मा, मातीत खेळायला तर खूपच मज्जा. आर्याचा निराळाच उद्देश आणि मेघाच्या चेहऱ्यावर समाधान. मुलींच्या मनात बागकामाचं बीज रुजवलं गेलं. रिधिमाने कॅमेऱ्यात टिपलेली बागकामाची क्षणचित्रे राजीवच्या मोबाईलवर पोहोचली अन तोही अवाक. मेघा, स्वतःच्या हाताने प्लांट्स लावण्याचा हट्ट केला पूर्ण, विथ ऑल किड्स. बच्चा पार्टी खुश. अँड what is दिस, तुमच्या फेसवर पण मिट्टी. नेक्स्ट टाइम हम भी आपके साथ गार्डनिंग करेंगे. गपचूप तुमच्या गालाला मिट्टी लावणार अँड then cute face करत तुम्ही चिडणार. मिट्टी में थोडीसी शरारत. सकाळचे बागकाम एन्जॉय करून नुकतेच सर्वजण परतलेले. आर्या अर्जुन अंघोळ करून शेजारी ईशानकडे खेळायला आणि आता ती थोडीशी निवांत. उद्याच्या आचार्य सर आणि राजीव सोबतच्या कॉन्फरन्स कॉलचा विचार करत पंचाने केस कोरडे करत ती आरशासमोर उभी. मेघा, अगं काय एवढी धावपळ करते आहेस? थोडा आराम करून घे ग. चेहरा बघ, ती डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढलीत. नीट झोप पूर्ण होत नाही. रविवारी तरी निवांत झोपावं, तर तुला बाल्कनी गार्डन आठवलं. आई काळजी व्यक्त करतच बेडवर येऊन बसली. आई, अगं आज छान संधी होती. पाऊस नव्हता, झाडांचं सर्व साहित्य उपलब्ध, मुलांचा उत्साह, मस्त मज्जा आली आम्हाला. 2 तासात काम संपलंही. आणि अगं एकट्या शंभूकाकांवर एवढं सारं काम कसं सोपवणार? त्यांचंही वय झालंय ग, पण बागकामाची हौस. गेले 10 वर्षांपासून मम्मीजींचा बगीचा सांभाळत आहेत. मुळात बाल्कनी गार्डनची कल्पना माझी, मग ती अंमलात आणताना माझाही हातभार असायला हवाच ना. खांद्यावरून ओढणी घेत केस पाठीवर मोकळे सोडले आणि आईने मनातच तिच्यासमोर हात जोडले.
बरं मी काय म्हणते, तिकडच्या घरी पाठवायचं तुझं आणि आर्याचं सामान हळूहळू बॅगमध्ये भरूया का? बुधवारपर्यंत तुझं ऑफिस, नंतर नातेवाईक येऊ लागतील, फारसा वेळ मिळायचा नाही. आईचा चेहरा वरवर शांत, तरीही आत गलबल्ल. आवाजही हलकासा थरथरला. लेक सासरी जाणार, कल्पनेने डोळे भरून येत होते. फक्त ते मेघाला दिसू नये हा प्रयत्न. तीही स्तब्ध पाहत होती आईकडे एकटक. मी सकाळपर्यंत त्या घरची बेडरूम, तिची सजावट, तिथली बाल्कनी गार्डन, जिया आर्याची रूम, माझं नवं घर हाच विचार करते. कालही राजीवना किती सहज बोलून गेले आर्याचं सामान पाठवेन. पण हे घर, हे माझंच आहे ना? माझी माणसं, आई बाबा, त्यांना इथेच सोडून जायचं? ते एकटेच इथे माझ्या आणि आर्याविना राहू शकतील? आणि मी, माझं काय? या विचारातच वळून खिडकीबाहेर पाहिलं का डोळ्यात जमा होणारं पाणी लपवलं आईपासून? हां, करते मी. मान खाली घालतच अस्फुट उत्तर अन आई डोक्यावरून मायेने हात फिरवत बाहेर गेली. आईचं साधंसं वाक्य हृदयात कालवा कालव. आई बाबांना सोडून जायचं आहे ही जाणीव या क्षणी अति तीव्र झाली. नवीन आयुष्याची स्वप्न पाहताना आईबाबांना विसरलो का? अपराधी भावना. असे कसे स्वार्थी झालो? 11 वर्ष, गेली 11 वर्ष त्यांनी मला सावरलं, खंबीर साथ दिली. माझ्या एकाकी राहण्याच्या निर्णयासाठी नातेवाईकांची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची बोलणी सहन केली. आर्या त्यांच्याच अंगाखांद्यावर खेळून मोठी झाली आणि आता त्यांच्या उतारवयात ते एकाकी. हाती नवीन काहीतरी गवसताना हातातलं काहीतरी गमावतोय ही जाणीव. राजीवजींचा हात हातात असेल, पण आईबाबांचे हात हातातून निसटणार का? छकुली, येऊ का ग आत? कामात नाहीस ना? बाबा दारातूनच डोकावत होते. या ना बाबा, अशीच बसली, काहीच काम नाही. गडबडीत ओढणीनेच अश्रू पुसले, तरीही काही उरलेच डोळ्यात. पण बाबांच्या ओठी आज बालपणीचं लाडाचं नाव ऐकून हसूही उमललं. हे बघ काय मिळालं मला. तिच्या लहानपणीचा फोटो अल्बम सोबत घेऊन आलेले. बेडवरच बसले शेजारी अन दोघे रमले तिचं लहानपण पुन्हा एकदा जगण्यात. बाबांच्या छकुलीचं बालपण, इस्टमन कलरचे फोटो.
बाबांचा पहिला वहिला प्रिय कॅमेरा, छकुलीच्या जन्मानंतर तर घेतलेला, कलर फोटो काढणारा. तशी थोडीशी महागडीच वस्तू, पण म्हणून फोटोग्राफर मित्राकडून सेकंड हँड, आणि त्यावरून आई बाबांचा वाद. पण लेकीचे आगमन साजरं करण्याची बाबांची हौस. छकुलीच्या वाढीतले मोजकेच पण सर्व महत्त्वाचे टप्पे त्यात अचूक टिपलेले. मेघाने दादाला त्यावरून कितीदा चिडवूनही झालेले, माझ्यासाठी कॅमेरा घेतला, तुझ्यासाठी नाही. हा बघ तुझ्या शाळेचा पहिला दिवस. फोटो तिच्या हातात दिला. निळसर रंगाचा फ्रॉक, पाठीवर छोटंसं दप्तर, गळ्यात अडकवलेली वॉटर बॉटल, दोन छोटेसे पोनीटेल्स, लुकलुक डोळे, आनंदी चेहरा, गोड गोजिरी इवलीशी मेघा. बालवाडीचा पहिला दिवस. शाळेत जायचं या विचारानेच तू जाम खुश होतीस. एक आठवडा आधीपासून आपल्या संपूर्ण बिल्डिंगमध्ये तुझी आकाशवाणी सुरू होती. जो भेटेल त्याला, माहितीये का मी आता शाळेत जाणार आहे. अगदी दूधवाले अन पेपरवाल्या काकांना पण सांगून मोकळी. ते दप्तर, डबा, बॉटलही सगळ्यांना दाखवून झालेली. शाळेच्या पहिल्या दिवशी पण उत्साहात तयार झालीस. तेव्हाचा हा फोटो. पहिल्या दिवशी मीच आलेलो तुझ्यासोबत. शाळेच्या आवारात खूप सारी मुलं पाहून खुशही झालीस. पण वर्गात जायची वेळ आली आणि चेहऱ्यावरचं हसू मावळलं. माझा हात सोडायचा नव्हता. मी तुम्हाला सोडून शाळेत जाणार नाही असं म्हणत तिथल्याच झाडाच्या पारावर बसलीस फुरंगटून. आणि मग डोळे भरले की पाण्याने. हे अगदी असेच. अलगदच तिच्या गालावर ओघळलेले अश्रू आत्ताही टिपले बाबांनी. अगदी तसेच जसे साधारण 30 वर्षांपूर्वी टिपलेले. मग काय झालं? दाटलेल्या हुंदक्यातच तिचा प्रश्न. ही गोष्ट पूर्वी अनेक वेळा ऐकलेली, पण आज पुन्हा ऐकायची होती. मग मी तुला समजावलं, शाळेत नाही गेलीस तर तू बाबासारखी ऑफिसर कशी होणार? तुझं लहानपणीचं स्वप्न, मी बाबांसारखी बँकेत काम करणार. माझं म्हणणं पटलं तुला, पण बाबा वर्गात सोबत नसणार याचं दुःख होतं. मग मी सुचवलं, तू वर्गात जा आणि बाबा इथेच झाडाखाली थांबणार. तुला आठवण आली आणि कधीही खिडकीत येऊन हाक दिलीस तर बाबा इथेच आहे, कुठेही जाणार नाही. मग जाऊन वर्गात बसायला तयार झालीस आणि मीही बँकेला सुट्टी टाकून बसलो त्या पारावर. फार नाही, तशी 3 तासाची शाळा, पण त्यातही 8-10 वेळा खिडकीतून येऊन पाहून गेलीस. बाबा म्हणून हाकही दिलीस आणि मी हात हलवून हसलो की तूही गोड हसलीस. हे सत्र 3-4 दिवस चाललं. हळूहळू रुळलीस शाळेत.
मग बाबांची आठवणही कमी झाली. वर्गात पोहोचल्यावर खिडकीतून एकच हाक आणि शाळेच्या गेटवरून तुला बाय करत मी बँकेत जाणं हे नित्यनियमाचं झालं. थांबले क्षणभर, हलकासा उसासा. एका हातात फोटो आणि एकात बाबांचा हात घट्ट धरून ठेवलेला तिने. या क्षणीही नव्हता सोडायचा. बाबांच्याही डोळ्यात पाणी, भावना विवश दोघंही. मेघा बाळा, त्या दिवशी जे मी तुला सांगितलं ते आजही सांगेन. बाबाचा हात सोडायची वेळ आली आहे. तिच्या हातातून हात काढून घेण्याचा प्रयत्न अन तिनेही भरल्या डोळ्यांनी मानेनेच नकार देत हात धरून ठेवला घट्ट. मेघा, तुझा हात आता मी राजीवच्या हातात सोपवला आहे. त्याच्या खंबीर साथीने नवीन आयुष्याची सुरुवात कर. यापुढचा प्रवास तुम्हाला दोघांना एकमेकांच्या सोबतीने करायचा आहे. त्यालाही तुझ्या प्रेमळ साथीची गरज आहेच ना? दोघे मिळून छान संसार कराल, मला खात्री आहे. मायेने तिच्या डोक्यावरून फिरणारा बाबांचा हात नकळत तिच्या हातातून कधी सुटला तिचं तिलाही समजलं नाहीच. पण मनात अजूनही चलबिचल. दादा वहिनी इथे नसतात, मी आणि आर्याही निघून गेलो तर आईबाबांजवळ कोण? आईबाबा माझ्यासोबत राहायला आले तर किती बरं होईल. असं होऊ शकतं का? हो, का नाही? मी राजीवना विचारलं तर तेही मला समजून घेतील, किंवा मी सांगेन समजावून त्यांना. मम्मीजी पापाजींशी बोलावं लागेल. तेही तसे पुरोगामी विचारांचे आहेत. आईबाबांबद्दलची माझी काळजी नक्कीच जाणवेल त्यांना. आणि काय हरकत आहे ना, आम्ही सर्वजण सोबत राहू. मला माहिती आहे ही जनरीत नाही. मुलीच्या सासरी आईबाबांनी कायमचं राहणं अजूनही सर्वसामान्य जनता मान्य करत नाही. पण आजपर्यंत आयुष्यातले महत्त्वाचे निर्णय घेताना मी कधीच लोकांची पर्वा केलेली नाही. मी फक्त माझ्या कुटुंबाचा विचार करणार. पण आईबाबा तयार होतील का? विचारून पाहायला काय हरकत आहे? जे काही विचारणार आहोत त्याने आईबाबांचा स्वाभिमान दुखावला जाऊ नये, बस ही एकच चिंता. पण बोलायला तर हवंच, आणि आजच. एक क्षण थांबली, डोळे मिटले, नजरेसमोर त्याचा चेहरा. राजीव, तुम्ही मान्य कराल ना? मी विचारू ना आपल्या दोघांच्या वतीने? दीर्घ श्वास घेत डोळे उघडले. बाबा, एक सुचवलं तर ऐकणार माझं? आवाजात थरथर होतीच किंचितशी. पण बाबा मात्र एकटक हातातील फोटोकडे पाहत होते. मेघाचा आवाज कानी पडता बाबांचा चेहरा काहीसा गंभीर. ती मात्र अजूनही संभ्रमात. पुढे बोलू की नाही?